नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर अचानक झालेला पहाटेचा शपथविधी आणि त्यामागील गूढ संपण्याचं नाव घेत नाही. प्रत्येक वेळेस अजित पवार पुढाकार घेतात, त्यानंतर त्यांचे काका ज्येष्ठ नेते शरद पवार त्यावर खुलासा करतात. मधूनच उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस त्याबाबत आणखी माहिती पुरवतात. काही दिवस मनोरंजन होतं आणि या प्रकरणाचं गूढ आणखी उलग आणखी गूढ होत जातं, त्यातली गूढता आणखी वाढत जाते आणि महाराष्ट्राच्याच काय देशामधील नागरिकांसमोर एक प्रश्न पडतो की हा पहाटेचा शपथविधी नेमका कशासाठी घडला होता, कोणी घडवला होता, यात शरद पवार यांची भूमिका काय आहे, अमित शहा यांची भूमिका काय आहे आणि स्वतः अजित पवार यांची भूमिका काय आहे. या प्रकरणाची, या प्रश्नांची उत्तरं कोणालाही मिळत नाही. हा पहाटेचा शपथविधी म्हणजे कांद्यासारखा झालाय. कांद्याचा पापुद्रा, पहिला पापुद्रा काढला की दुसऱ्या पापुद्र्याच्या आड किंवा खाली काहीतरी असू शकल म्हणून दुसरा पापुद्रा सोलला, दुसरा, त्यानंतर तिसरा पापुद्रा सोलला, चौथा पापुद्रा सोलला, तरीही शेवटी काय मिळतं तर पोंगळी. तसंच काहीसं या पहाटेच्या शपथविधीबाबत घडत चाललेलं आहे असं वाटतं. यापूर्वी अजित पवार यांनी पहाटेच्या शपथविधीसाठी त्यांचे काका यांची संमती होती अशा प्रकारचा खुलासा केला होता. त्यावर देवेंद्र फडणवीस यांनीही शरद पवार आणि भाजप नेते आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांच्या बैठका झाल्याचं सांगितलं होतं. म्हणजे पहिल्यापासूनच या पहाटेच्या शपथविधीच्या कार्यक्रमाला शरद पवार यांचा आशीर्वाद होता किंवा त्यांचा सहभाग होता असं मानलं जाऊ लागलं आहे. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचा प्रचार ऐन रणधुमाळीत असताना अजित पवार यांनी पुन्हा एकदा दिल्ली येथे एका व्यापाऱ्याच्या घरात झालेल्या बैठकीचा साद्यंत वृत्तांत सादर केला आहे. त्यानुसार त्या बैठकीला त्यांचे काका शरद पवार हेही उपस्थित होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देशातील आघाडीचे उद्योगपती गौतम अदानी या बैठकीला उपस्थित असल्याचं त्यांनी सांगितल्यामुळे विरोधकांकडून, विशेषतः शिवसेनेकडून यावर टीकेची झोड उठली आहे. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्राचं सरकार पडण्यास गौतम अदानी हेच जबाबदार आहेत अशा प्रकारची टीका त्यांनी किंवा आरोप त्यांनी सुरू केले आहेत.
पण मुळात तो प्रश्न नाहीये. प्रश्न हा आहे की गौतम अदानी या बैठकीला उपस्थित होते, शरद पवार या बैठकीला उपस्थित होते. शरद पवार आणि गौतम अदानी यांची दोस्ती जगजाहीर आहे. त्यांच्या आत्मचरित्रामध्ये त्यांनी गौतम अदानींवर स्तुतीसुमनं उधळलेली आहेत. या परिस्थितीमध्ये या पहाटेच्या गूढ शपथविधीच्या सोहळ्यामध्ये गौतम अदानी यांची भूमिका महत्त्वाची असू शकते असा एक नवीन मुद्दा प्रत्यक्ष त्या घटनेतील व्यक्तीनंच जाहीर केलेला आहे. यावर खुलासा करताना किंवा यावर उत्तर देताना शरद पवार यांनी आपण त्या बैठकीला होतो हे मान्य केलेलं आहे. मात्र ते करताना त्यांनी एक प्रश्न विचारला आहे, जर हे गौतम अदानी असो किंवा ती बैठक झाली आणि त्या बैठकीत भाजप आणि राष्ट्रवादीचं सरकार स्थापन करण्याचं ठरलं असं मान्य केलं, म्हणजे अजित पवार यांच्या म्हणण्यानुसार, तरी हे सरकार टिकलं का नाही? या अडीच दिवसातच हे सरकार संपलं का? म्हणजेच भाजप आणि राष्ट्रवादी यांची आघाडी घडवण्यात गौतम अदानी यांची काही भूमिका नव्हती असं त्यांचा सांगण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे बैठक झाली, बैठकीतील मुद्द्यांबाबत ते बोलत नाही, कोणत्या मुद्द्यांवर चर्चा झाली ते बोलत नाही, पण त्या बैठकीनंतर अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी अनुक्रमे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री पदाचा शपथविधी उरकून घेतला. म्हणजे राष्ट्रवादी आणि भाजप यांचं सरकार दोन हजार एकोणावीस मध्ये जे अडीच दिवसाचं अस्तित्वात आलं होतं त्याला शरद पवार यांची मान्यता होती, हे आता जवळपास सिद्ध झालेलं आहे. स्वतः पवारांनीही आपण त्या बैठकीस नव्हतो किंवा आपली काही भूमिका नव्हती असं म्हटलेलं नाही. म्हणजे इथपर्यंत मुद्दा बरोबर आहे की शरद पवार यांच्या संमतीनेच तो शपथविधी सोहळा झाला होता. मग हे सरकार अडीच दिवसच का टिकलं हा मुख्य प्रश्न आहे. जर गौतम अदानी यांना महाविकास आघाडीचं सरकार येऊन द्यायचं नव्हतं आणि त्यासाठी त्यांनी शरद पवार या आपल्या मित्रांना गळ घातली असेल, त्यांनी भाजपला पाठिंबा द्यायचं वचन दिलं असेल, मग त्यांनी अडीच दिवसाचं सरकार का होऊ दिलं? त्या सरकारला स्वतः कधीही जाहीर पाठिंबा का दिला नाही? अडीच दिवसानंतर अजित पवार परत का आले आणि त्यांना महिनाभरानंतर उपमुख्यमंत्रीपद का देण्यात आलं? हे ते प्रश्न आहेत. या प्रश्नांचं उत्तर आपल्याला कधीही कोणीही देणार नाही, कारण ते कांद्याच्या पापुद्र्यासारखं आहे. या घटनेचं गूढ आपण जेवढं खोलत जाऊ आणि त्यामध्ये आतमध्ये काहीतरी खरोखर स्टफ असणार आहे, काहीतरी ठोस असणार आहे असं प्रत्येकाला वाटत राहील, पण त्यात ठोस काही नाही.
मग हे सरकार अस्तित्वात का आलं, ही बैठक का झाली, ही प्रश्न तशीच राहतात. मात्र या संदर्भामध्ये त्या वेळीस म्हणजे दोन हजार एकोणावीस मध्येच काही तज्ज्ञांनी किंवा काही अभ्यासकांनी यावर मतं वेगवेगळी व्यक्त केली होती, ज्यातील एका मताकडे फार लक्ष दिलं गेलं नाही किंवा ते फार दुर्लक्षितच राहिलं असं म्हणावं लागेल. ते असं होतं की राज्यात शिवसेनेनं भारतीय जनता पक्षासोबत काडीमोड करून महाविकास आघाडीमध्ये सामील होऊन काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्यासोबत सरकार स्थापन करण्याचा निर्णय घेतला. त्या निर्णयानंतर भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आलं की आता आपलं सरकार येणार नाही. काँग्रेसचा सहभाग असलेलं हे महाविकास आघाडीचं सरकार राज्यातील सुरू असलेले अनेक प्रकल्प बंद करणार याबाबतही त्यांना शंका नव्हती आणि ते प्रकल्प बंद होतील, सुरू होतील याची त्यांना चिंता नव्हती. त्यांना चिंता होती एकाच म्हणजे बुलेट ट्रेनची. जपान सरकारच्या मदतीनं हा प्रकल्प भारतामध्ये होऊ घातलेला आहे आणि जपान आणि भारत सरकार यांच्या एकमेकांच्या विश्वासार्हतेचा तो प्रकल्प आहे. जपान सरकारचा हा प्रकल्प महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीनं त्याला जर मान्यता दिली नसती, त्याच्यासाठी निधी दिला नसता, त्याच्यासाठी आवश्यक परवानग्या दिल्या नसत्या, म्हणजेच महाराष्ट्राने या प्रकल्पात आम्हाला सहभागी व्हायचं नाही असं जाहीर केलं असतं तर तो प्रकल्प रखडला असता आणि भारत सरकारच्या विश्वासार्हतेचा प्रश्न निर्माण झाला असता. त्यामुळे सरकार महाविकास आघाडीचं जरी येऊ घातलं तरी देवेंद्र फडणवीस यांनी आचारसंहितेच्या काळाच्या आधी त्या प्रकल्पाच्या संदर्भातील सर्व प्रक्रिया पूर्ण केलेली नव्हती. त्यातील काही बाबी शिल्लक होत्या आणि त्या शिल्लक राहिलेल्या बाबींचा आधार घेऊन नवीन येणारं सरकार बुलेट ट्रेन प्रकल्प रद्द करू शकला असता. यामुळे भाजप नेतृत्वाने गौतम अदानी यांना मध्यस्थी करून शरद पवार यांना हे पटवण्यास भाग पाडलं की तुम्ही किमान त्या प्रकल्प म्हणजे बुलेट ट्रेनच्या प्रकल्पावरती सह्या होऊन तो मार्गी लागेल इथपर्यंत सहकार्य करा, त्यानंतर तुम्ही तुमचं महाविकास आघाडीचं सरकार चालवा. हा विषय राजकारणाचा नव्हता, राष्ट्रकारणाचा होता. त्यामुळे शरद पवार यांनीही अडीच दिवसाच्या सरकारला परवानगी दिली किंवा मान्यता दिली, पण त्यांनी ही गोष्ट आपल्या पुतणे अजित पवार यांना कधी सांगितलेली नसावी असं त्यांच्या वक्तव्यावरून दिसतंय. कारण त्यांनी त्याच भाषणामध्ये असं म्हटलेलं आहे की आपले काका ते काय निर्णय घेतात किंवा त्यांच्या मनात काय असतं हे कुणालाही माहीत नसतं, काकींनाही माहीत नसतं आणि सुप्रिया यांनाही माहीत नसतं. त्याच पद्धतीनं त्यांनी अजित पवार यांना पहाटेच्या शपथविधीला जाण्यास परवानगी दिली, पण त्या पाठीमागचं गूढ सांगितलं नाही.
मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी बुलेट ट्रेनचा मार्ग मोकळा केला आणि अजित पवारही पुन्हा स्वगृही आले, हे सर्व आपल्याला माहीत आहे. राजकारणाच्या पलीकडे एक राष्ट्रकारण असतं आणि त्या राष्ट्रकारणामध्ये अनेक नेते पक्षाच्या विचारांच्या भिंती मोडून एकमेकांना मदत करत असतात. असे दाखले आपल्या देशाच्या राजकारणात आपण अनेकदा ऐकत असतो. तसाच हा दाखला आहे. यातून शेवटी काही निघणार नाही. हा कांद्याचा पापुद्रा कितीही उघडत गेले तरी शेवटी त्यातून पुंगळीच बाहेर येणार आहे. कारण हा शपथविधी कशासाठी झाला याचं तार्किक उत्तर कधीही कुणालाही आणि कुठेही देता येणार नाही. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.